ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यावेळीही इचलकरंजीकर मला खासदार म्हणून निवडून देतील, खासदार धैर्यशील माने यांचे मराठा महासंघाच्या मेळाव्यात वक्तव्य. कोल्हापूर जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्राचा मराठ्यांचा चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बाळासाहेब माने घराण्यातील माझा जन्म असून मराठा समाज हा कधी जातीवाद करत नाही, तर बहुजनांना सोबत घेऊन जाणारा मराठा समाज आहे. इचलकरंजी शहराने माने घराण्यावर भरपूर प्रेम केलं आहे. माने घराणं आणि इचलकरंजीकरांचा जिव्हाळा हा 3 पिढ्याचा असून यावेळी इचलकरंजीकर मला खासदार म्हणून निवडून देतील यात शंका नाही, असं वक्तव्य खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजी येथील मराठा महासंघाच्या मेळाव्याप्रसंगी केलं आहे.
मराठा समाजाने आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू केल्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी संसदेमध्ये आवाज उठवणारा धैर्यशील माने हा खासदार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कायदेशीर बाबीची पूर्तता करूनच मराठा समाजाला 10% आरक्षण जाहीर केलं. त्यामुळे सध्या न्यायालयात सुरू असणाऱ्या दाव्यामध्ये सदर आरक्षणाला स्थगिती दिली नाही, हा एक प्रकारे मराठा समाजाचा विजय मानला जातो. सध्याची निवडणूक म्हणजे विकसित भारताचं मोदी यांचं स्वप्न साकारणारी आहे, परंतु माझं स्वप्न हे अतिविकसित इचलकरंजी करण्याचं आहे. त्यामुळे इचलकरंजीसह परिसरामध्ये आज अखेर 8,200 कोटी रुपयांचा निधी विकास कामांसाठी उपलब्ध करून दिला आहे. सध्या शिरोळ, हुपरी, पेटवडगाव व हातकणंगले या ठिकाणी स्वराज्य भवनाचे काम सुरू असून याचा मराठा समाजातील विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार असल्याचंही खासदार धैर्यशील माने यांनी यावेळी सांगितलं. मेळाव्याला भाजपा शहराध्यक्ष अमृत भोसले, शहाजी भोसले, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, रवी रजपुते, पुंडलिक जाधव, किसन शिंदे, मनोज साळुंके, रणजित जाधव, अमर जाधव, मोहन मालवणकर, अश्विनी कुबडगे, भाऊसो आवळे, मराठा महासंघाचे अरविंद माने यांच्यासह मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.